मित्रांनो, आजचे तुरीचे ताजे बाजारभाव पब्लिश झाले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील टॉप बाजार समितीतील तूर या शेतमालाचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे पहिली जी बाजार समिती आहे, बाजार समिती अमरावती. इथे बघू शकता पंधराशे एकोणचाळीस क्विंटलची आवक होती. नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर, दहा हजार दोनशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर आणि नऊ हजार आठशे सत्तर रुपये ॲव्हरेज दर तूर या शेतमालाला भेटला. तूर बाजारभाव अकोला. बाजार समिती अकोला इथे तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक होती. आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर, दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे नऊ हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर इथे तूर या शेतमालाला भेटला. तूर बाजारभाव कारंजा. बाजार समिती कारंजा इथे दोनशे पन्नास क्विंटलची आवक होती. आठ हजार चारशे पाच रुपये कमीत कमी, नऊ हजार पाचशे पाच रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे नऊ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये इथे ॲव्हरेज दर तूर या शेतमालाला भेटला. तूर बाजारभाव हिंगणघाट. बाजार समिती हिंगणघाट इथे दोनशे एकतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये इथे तूर या शेतमालाला भेटला. मित्रांनो, इथे आपण महाराष्ट्रातील टॉप बाजार समित्या कव्हर करत असतो. तुमची जर बाजार समिती यामध्ये कव्हर नाही झाली तर आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा देतो. तिथे मी वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव अपडेट करत असतो. तूर बाजारभाव यवतमाळ. बाजार समिती यवतमाळ इथे एकशे तेहतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे सदतीस रुपये तूर या शेतमालाला भेटला. तूर बाजारभाव लातूर. बाजार समिती लातूर इथे एकाहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि नऊ हजार नऊशे रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव मेहकर. बाजार समिती मेहकर इथे साठ क्विंटलची आवक होती. आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर, नऊ हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे नऊ हजार रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव चांदूर बाजार. बाजार समिती चांदूर बाजार इथे अडतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर इथे नऊ हजार पाचशे साठ रुपये तुरीला भेटला. तूर बाजारभाव हिंगोली. बाजार समिती हिंगोली इथे पंधरा क्विंटलची आवक होती. आठ हजार सहाशे रुपये कमीत कमी, नऊ हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे आठ हजार आठशे पन्नास रुपये इथे ॲव्हरेज दर तुरीला भेटला.
तूर बाजारभाव चिखली. बाजार समिती चिखली इथे चौदा क्विंटलची आवक होती. आठ हजार पन्नास रुपये कमीत कमी, आठ हजार आठशे रुपये जास्तीत जास्त. त्याचप्रमाणे आठ हजार चारशे पंचवीस रुपये इथे ॲव्हरेज दर तुरीला भेटला. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी तिथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.